नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, मूलतः कोणीही व्यक्ती आळशी नसतो. एकतर तो आजारी असतो किंवा त्याच्यामध्ये काही करण्याची मोटिवेशन असते. मित्रांनो, तुम्हाला आयुष्यात खूप गोष्टी करायची आहेत, पण तुमच्या आळस आणि कामाला चालढकल करायची सवय तुम्हाला आयुष्यात पुढे जाऊ देत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच अशा जापानी टेक्निक सांगणार आहे जे तुमच्या आळस आणि कामाला चालढकल करायची सवय मुळापासून संपवून टाकतील. चौथी टेक्निक तर अजिबात चुकू नका, पण त्याआधी तुम्हाला जापान या देशाविषयी काही गोष्टी जाणून घेणे गरजेचे आहे. मित्रांनो, जापानमध्ये राहणाऱ्या लोकांची जबरदस्त शिस्तबद्धता, त्यांचे व्यक्तिशरपणा आणि कामाविषयी त्यांचे समर्पण तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही देशात बघायला मिळणार नाही. तुम्हाला माहितीच असेल की जापान हा जगातील एकमेव असा देश आहे ज्यावर एकदा नाही तर दोनदा, हो दोनदा अणुबॉम्ब टाकण्यात आला आहे. हा एकमेव असा देश आहे जो दरवर्षी भूकंप आणि सुनामीसारखे नैसर्गिक आपदांना सर्वाधिक तोंड देतो. तीन ते चार वेळा पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्यानंतर तांत्रिकदृष्ट्या बघितलं तर जापान एक मागासलेला देश असायला हवा होता, पण तसा अजिबात नाही आहे. जापान पुन्हा पुन्हा उभा राहतो आणि आणखी पुढे प्रगती करत जातो. जापान आज जगातील महासत्ता देशांपैकी एक आहे, पण ते कसं, तर ह्याचं रहस्य जापानी संस्कृतीत दडलेला आहे. पाच अशा टेक्निक्स आहे ज्याच्या जापानी लोक अनुसरण करतात. या सर्व टेक्निक्स त्यांच्यामध्ये आळस निर्माण होऊ देत नाही, त्यांना सतत कार्यरत राहण्यास आणि कठोर परिश्रम करण्यास प्रवृत्त करतात. नंबर एक, सेरी सेटॉन सेसे. मित्रांनो, एक साफ स्वच्छ वातावरण तुम्हाला चांगले काम करण्यास प्रवृत्त करतं, तर एक अस्वच्छ आणि गलिच्छ वातावरण तुम्हाला आणखी जास्त आळशी बनवतं. म्हणून या टेक्निक्सचा वापर जापानी लोक त्यांच्या उद्योगापासून ते आरोग्य सेवा आणि शिक्षणापर्यंत प्रत्येक क्षेत्रात करत असतात. आपल्या कामाचे ठिकाणं आणि तिथल्या वातावरणाला प्रॉडक्टिव्ह बनवण्यासाठी ही स्टेप बाय स्टेप प्रक्रिया आहे. सेरीचा अर्थ आहे फक्त त्याच वस्तू समोर ठेवायच्या ज्याची आपल्याला खरंच आवश्यकता आहे. दुसरा आहे सेटॉन. याचा अर्थ आहे सेटिंग ऑर्डर, म्हणजे जे सामान आवश्यक आहे त्याला एका योग्य क्रमाने व्यवस्थित लावून ठेवायचे, जेणेकरून तुम्हाला ते सामान शोधणे सोपे जाईल. तिसरा आहे सेसो, म्हणजे शाईन. सामान व्यवस्थित लावल्यानंतर त्या जागेला चांगल्या प्रकारे स्वच्छ करायचे आहे, कुठेही थोडी सुद्धा अस्वच्छता दिसता कामा नये. आता जेव्हाही तुम्हाला आळस जाणवेल, तुम्ही तुमच्या कोणता प्रोजेक्ट पूर्ण करण्यात किंवा अभ्यास करण्यात टाळाटाळ करत असाल किंवा तुम्हाला कोणतेही काम करण्याचा मन होत असेल, तर अशा वेळी तुम्ही या त्रयश टेक्निक्सचा वापर करू बघा.
तुमचा सर्व आळस पूर्णपणे नाहीसा होऊन जाईल. अभ्यास करायचा मन होत नसेल किंवा कोणत्याही काम करण्याची इच्छा होत नसेल तर आपल्या ड्रेसवरच्या आणि कामाच्या वस्तू सोडून बाकीच्या सर्व वस्तू तिथून काढून बाजूला कुठेतरी ठेवून द्या. फक्त त्याच वस्तू ठेवा ज्या तुमच्या कामाच्या आहेत. ज्या विषयाचा तुम्ही अभ्यास करत असाल फक्त त्याच विषयाची पुस्तके आणि वस्तू तिथे असू द्या. म्हणजे काम करत असताना आवश्यक त्या वस्तू तुमच्या हाताशी असतील. त्यामुळे सारखे सारखे पाणी किंवा पेन आणण्यासाठी तुम्हाला जायची गरज नाही. यानंतर प्रत्येक ठिकाणं, प्रत्येक गोष्ट नीट स्वच्छ करून ठेवा. तुमचं कामाचे ठिकाणं एकदम आकर्षक आणि रचनात्मक दिसायला हवे. वातावरण सकारात्मक ठेवल्याने तुमच्या मेंदूला काम करण्याची प्रेरणा मिळते आणि जे काम तुम्ही आसवलेल्या अवस्थेत रडत धडत दोन तासात करतात त्याच कामाला तुम्हाला फक्त एक तास लागेल. नंबर दोन, कायझेन किंवा एखादे काम करायला तुम्हाला टाळाटाळ करत असता तेव्हा तुम्हाला असं वाटतं की तुमच्या एनर्जीची कमतरता आहे, म्हणूनच तुम्हाला आळस जाणवतो. पण ही गोष्ट अजिबात खरी नाही आहे, कारण जोपर्यंत आपण खूप जास्त आजारी पडत नाही तोपर्यंत आपल्या एनर्जीची कमतरता होऊ शकत नाही. तुम्हाला जो आळशीपणा जाणवतो तो फक्त ह्या कारणामुळे जाणवतो कारण तुम्हाला त्या कामाचे खूप जड ओझे वाटत असते. कायद्यांचा वापर करून तुम्ही या जड वाटणाऱ्या ओव्याला कमी करू शकता. ह्या टेक्निक्सचा वापर करण्याकरता फक्त एकच मिनिटाचा वेळ लागतो आणि ह्या एका मिनिटात तुम्ही तुमचा आळस पूर्णपणे घालू शकता. काही जण हा शब्द दोन शब्दांनी मिळून बनलाय, काय आणि झेन, आणि म्हणजे बदल आणि झेन म्हणजे शहाणपण, जे तुम्हाला हे शिकवतं की तुम्ही एका टक झटक्यात तुमचं आयुष्य बदलू शकत नाही, तर तुम्ही हळूहळू आणि हुशारीने स्वतःला बदलू शकता. याचा सराव करण्याची सर्वात योग्य पद्धत आहे की आतापर्यंत ज्या कामाला करण्यासाठी तुम्ही धडपड करत होता, म्हणजे समजा तुम्ही अभ्यास करताय, तुमच्या आरोग्य, फिटनेस किंवा बिझनेसवर लक्ष देत येत आहे, तर जेव्हाही तुम्हाला काम करण्याचं मन होत नसेल, जेव्हा तुम्ही ते कामाला फक्त एक मिनिटासाठी करा. अभ्यास करण्याचं मन होत नसेल तर फक्त एकच पान वाचा. व्यायाम करण्याची इच्छा होत नसेल तर फक्त दहा पुशअप्स करा. अशा छोट्या छोट्या आणि हळूहळू केलेल्या बदलांमुळे तुम्ही एक टक्का का होईना पण स्वतःला हळूहळू आणखी चांगलं बनवत जाता. नंबर तीन, कामाचा नियम आहे टेक्निक्स. जर तुम्ही तुमचे सर्वात महत्त्वाचे काम करत असतात कधी विचलित होणार नाही. मित्रांनो, अनेक वेळा असं घडतं की आपण एखाद्या कामाची सुरुवात खूप जोमाने करतो, पण मध्येच कुठेतरी आपली वाट चुकते आणि आपण कामामध्ये गुंतून जातो. तर हे अशामुळे होतं कारण आपलं मन अवघड गोष्टींना टाळून सोप्या गोष्टींकडे धाव घेत असतं. तर तुमचे मन तुम्हाला सांगेल तर आधी बाहेर जाऊन काही सामान घेऊ येऊ, मग करू, मित्राला फोन करून घेऊ, मग करू, जरा साफसफाई करून घेऊ, मग करू, आणि असं करत करत तुमचा पूर्ण दिवस निघून जाईल आणि म्हणूनच तुम्हाला सराव करायला वेळच मिळाला नाही. या टाळाटाळपासून वाचवण्यासाठी तुम्ही ह्या टेक्निक्सचा वापर करायला हवा. दररोज सकाळी तुम्हाला तुमच्या दिवसातील तीन सर्वात महत्त्वाची काम एका पानावर लिहायची आहे, जी तुम्हाला प्राधान्य करायची आहे आणि काही झालं तरी दिवस संपण्यापूर्वी ही तीन काम तुम्हाला पूर्ण करायचीच आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमची प्रायोरिटी स्पष्ट केल्याने जोपर्यंत तुम्ही ती तीन काम पूर्ण करत नाही तुमचं मन अस्वस्थ राहील आणि तुमचं लक्ष परत परत त्या कामांना पूर्ण करण्याकडे जाईल. नंबर चार, काय काकू एक जापानी संकल्पना आहे. याचा अर्थ आहे पूर्णपणे बदल करणे. जगातील दुसऱ्या क्रमांची सर्वात मोठी कार उत्पादक कंपनी टोयोटामध्ये या तंत्रज्ञानाचा चांगला वापर करण्यात येतो. एकीकडे काही जण मध्ये आपण हे शिकलो की एकाकी काही बदल करणं आपल्या मनासाठी खूप कठीण जातं, म्हणून आपल्याला छोटे बदल करून छोटे छोटे पावले उचलली पाहिजे. पण काय काकू या संकल्पनेच्या अगदी उलट आहे. या संकल्पनेनुसार जी गोष्ट एकाच वेळी बदलली जाऊ शकते त्यावर तातडीने काम करायला सुरुवात करावी आणि एकाच वेळी त्यामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कायझेन आणि काय काकू यांचा वापर वेगवेगळ्या परिस्थितीत केला जातो. तुम्हाला जर तंदुरुस्त व्हायचं असेल तर आठवड्याभर पूर्णपणे दिवसभर व्यायाम करून तुम्ही बॉडी नाही बनवू शकत, तर इथे तुम्हाला कायझेनचा वापर करावा लागेल. दुसरीकडे ज्या प्रोजेक्टला तुम्ही दोन आठवड्यात पूर्ण करू शकता त्याला आळशीपणामुळे दोन महिन्यात पूर्ण करणे योग्य राहणार नाही. इथे तुम्हाला काय काकूचा वापर करायला हवा. याचा वापर करण्याकरता तुम्हाला स्वतःला हे चार प्रश्न विचारायचे आहेत. शेवटच्या प्रश्नापर्यंत पोहोचता पोहोचता तुमच्या त्या कामाला करण्याची ऊर्जा निर्माण होऊन जाईल. उदाहरणार्थ, आज मला हा विषय पूर्ण करायचा आहे अशा विचार करून तुम्ही अभ्यासाला बसता, पण मध्येच तुमचं लक्ष विचलित होतं. तुम्ही फोन बघायला लागता, खाण्यापिण्यात तुमचा वेळ निघून जातो आणि मग पडल्या पडल्या तुम्हाला हा प्रश्न पडतो की तुम्ही अभ्यास का करत नाही. अशा वेळी स्वतःला हे चार प्रश्न विचारायचे आहेत.
नंबर एक, मी अभ्यास का करत नाही आहे? कारण माझ्या लक्ष मोबाईलवर जात आहे. कारण माझा मित्राचा व्हॉट्सॲप ग्रुपची नोटिफिकेशन येते. पण मी ही नोटिफिकेशन का बघतोय? कारण फोन अगदी माझ्या समोरच आहे. फोन समोर का आहे? कारण माझ्या लक्षातच नव्हतं की अभ्यास करताना किंवा काही काम करताना आपला फोन बाजूला ठेवायचा असतो किंवा फोनचा मोबाईल डेटा बंद करायचा असतो. आता तुम्हाला हा बदल आणण्याचा आहे की अभ्यास करताना फोन बाजूला ठेवायचे आहे किंवा मोबाईल डेटा बंद करायचा आहे. या टेक्निकच्या सहाय्याने तुम्ही तुमच्या प्रत्येक समस्येच्या मुळाशी जाऊन त्यावर उपाय शोधून काढू शकता. नंबर पाच, हारा हाचिबू. ओकिनावा जपानचे एक असं बेट आहे जो जगातील लुझून क्षेत्रात एक भाग आहे. इथे लोक खूप कमी आजारी पडतात. इथे राहणारे लोक शंभर वर्षांहून जास्त का जिवंत राहतात? हे लोक साम सर्वसामान्य लोकांसारखं साठ वर्षात निवृत्त होत नाही, तर अगदी मरेपर्यंत काम करतात. त्यांच्या श्रेष्ठतेचा रहस्य आहे हा राहायची भू म्हणजे खाण्यापिण्याविषयी सतर्क राहणे. आपल्यापैकी अनेकांना या गोष्टीची कल्पना नाही आहे की आपल्या आळशीपणाचं एक प्रमुख कारण आहे आपल्या खाण्याच्या सवयी, म्हणजे आपण काय खातोय आणि कसं खातोय. तुम्ही अनुभव असेल तेव्हा तुमचे पोट भरलं असतं तेव्हाच तुम्हाला आळस जाणवतो आणि म्हणून या तत्वानुसार आपल्याला आपलं पोट कधीही ऐंशी टक्केहून जास्त भरायचं नाही. तुम्ही जेवढे जास्त जेवता ते पचवण्यासाठी तुमच्या शरीराला तेवढी जास्त मेहनत करावी लागते आणि म्हणूनच तुम्हाला दुसरं कोणतंही काम करण्याची इच्छा होत नाही. ओकिनावांच्या लोकांचे रोजचे कॅलरीज इंटॅक्टचे प्रमाण फक्त एकोणीसशे आहे, जे बाकींच्या तुलनेत फारच कमी आहे. मित्रांनो, या होत्या त्या डा जापानी टेक्निक्स. यामुळे तुमच्या आळस पूर्णपणे नाहीसा होईल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदित राहा. धन्यवाद.